नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला छान अशी झटपट बनणारी रेसिपी दाखवणार आहे. काही झणझणीत खायचं असेल तर फटाफट बनणारी ही रेसिपी पूर्ण व्हिडिओ पाहा. इथं मी हिरवी मिरची घेतलेली, शेंगदाणे घेतलेले आणि लसूण घेतलेला. तव्यावर सुरुवातीला कांदा टाकायचा. गॅसची आच मोठी ठेवून कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. तेल नाही टाकायचा आत्ताच, थोडा रंग बदलू द्यायचा. कोणताही पदार्थ बनवताना थोडीशी पद्धत बदलली की चवीतही बदल होतो, त्यामुळे थोडीशी कधी कधी पद्धती बदलायची. तिथं छान असा सुगंध सुटायला सुरुवात झालेली. यामध्ये आता कच्चा thecha बनवलेला टाकायचा. सो मोठी आच ठेवायची, छान असं परतत राहायचं. हे कच्चेपणा जाऊन छान असा सुगंध यायला सुरुवात झालेली. गॅसची आच एकदम मंद करायची. आता यावर तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर छान असं परतत राहायचं. ते व्यवस्थित परतून झालेलं. यामध्ये हळद टाकायची, टमाटर टाकायचं, बारीक कट केलेली भरपूर कोथिंबीर टाकायची. गॅसची आच एकदम मंद ठेवून छान असं एकदा परतून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतरही व्यवस्थित असं परतून घ्यायचं. छान अशी चटणी तयार झालेली, एकदम फटाफट अशी झणझणीत काही खायचं असेल आणि अर्जंट बनवायचं असेल तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. नक्की बनवा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या पण टेस्टी टेस्टी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या बाकी रेसिपीजी आवडल्या तर त्यांनाही लाईक करा.